Lok Sabha निवडणुकांची धामधूम संपूर्ण देशात पाहायला मिळते. बऱ्याच ठिकाणी पहिल्या टप्प्यातील मतदान देखील पार पडले. मात्र अशातही नाराजी नाट्य, स्थानिक राजकारण, मित्र पक्षांच्या वाटाघाटी या आणि अशा अनेक कारणांमुळे राज्यातील अनेक जागांवर उमेदवार अजूनही फिक्स होत नाहीये. यातीलच एक जागा म्हणजे उत्तर मध्य मुंबईची. या जागेवर ना आतापर्यंत महाविकास आघाडीने उमेदवार दिला ना महायुतीनं. मात्र आता या जागेवरून महाविकास आघाडीनं सस्पेन्स दूर करत Congress च्या माजी शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मागील काही दिवसांपासून वर्षा गायकवाड यांच्याकडून उमेदवारीसाठी दबाव तंत्राचा अवलंब केल्याचं दिसून येत होतं. परंतु एकंदरीतच उत्तर मध्य मुंबईच्या या जागेविषयी जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा पांढरे, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर Congress च्या वर्षा गायकवाड या दक्षिण मध्य मुंबईतून निवडणूक लढवण्यासाठी आग्रही होत्या. त्यांनी आपली इच्छा Congress च्या नेत्यांकडे, पक्षश्रेष्ठींकडे इतकंच नाही तर महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांशी गाठीभेटी घेत बोलून दाखवली होती. मात्र ही जागा ठाकरे गटाच्या वाट्याला आली. काही दिवसांपूर्वीच वर्षा गायकवाड यांच्या नाराजीबाबत चर्चा सुरू होत्या. मुंबई शहरातील लोकसभेच्या सहापैकी एकच जागा Congress च्या वाट्याला आल्यानं गायकवाड नाराज असल्याचं तेव्हा बोललं जात होतं. वर्षा गायकवाड not reachable असल्याची चर्चा मध्यंतरी सुरू होती. मुंबईमध्ये आमच्या Congress पक्षाची अनेक ठिकाणी संघटनात्मक ताकद चांगली आहे, हा मुद्दा लक्षात घेऊन जागा वाटप होणं गरजेचं होतं. मुंबईमध्ये मागील काळात आम्ही लोकसभेच्या पाच जागा लढत होतो आणि राष्ट्रवादी Congress पक्ष एक जागा लढत होती. त्यामुळे आम्हाला बरोबरीची भूमिका मिळावी अशी आमची इच्छा होती, असं वर्षा गायकवाड यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलेलं होतं. त्यांनी आपली नाराजी माध्यमांसमोरही अनेकदा बोलून दाखवली होती. एक प्रकारचा दबाव टाकण्याचं काम वर्षा गायकवाड यांनी केलं होतं, कारण या जागेवर शिवसेना ठाकरे गट देखील आग्रही होता. पण मनावरती दगड ठेवत विशाल पाटलांची बंडखोरी स्वीकारत सांगलीच्या जागेच्या बदल्यात महाविकास आघाडीतील जागा वाटपामध्ये मुंबई उत्तर मध्य हा लोकसभा मतदारसंघ Congress च्या वाट्याला आला होता. या जागेसाठी Congress कडून माजी आमदार आणि माजी कॅबिनेट मंत्री असलेले Nasim Khan यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता होती, कारण Nasim Khan यांची उत्तर भारतीय समाज तसेच राजस्थानी आणि गुजराती समाजावरती चांगली पकड आहे. पण वर्षा गायकवाडांची नाराजी पक्षाला परवडणारी नव्हती आणि त्याचमुळे अखेर Congress नं वर्षा गायकवाड यांना या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. आता वर्षा गायकवाड या धारावीच्या आमदार आहेत, जो मतदारसंघ मुंबई दक्षिण मध्यमध्ये येतो. पण असं असताना वर्षा गायकवाडांना उत्तर मध्यमधून उमेदवारी देण्यामागचं कारण नेमकं काय, तर या मतदारसंघामध्ये दलित आणि मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे. त्यात मातोश्रीसारखा परिसर जो ठाकरेंचा बालेकिल्ला आहे तो भागही या मतदारसंघामध्ये येतो. इथे ठाकरेंना मानणारी मराठी मतं आणि मुस्लिम Congress आणि आघाडीच्या बाजूने पडतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. आता उत्तर मध्य मुंबई मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यापैकी विले पार्ले आणि वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत. कुर्ला आणि चांदिवली विधानसभेमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, तर कलिना इथे ठाकरे गटाचे संजय पोतनीस हे एकमेव आमदार आहेत.
वांद्रे पूर्वेतील Congress चे एकमेव आमदार झिशान सिद्दीकी हे वडील आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्यानंतर Ajit Pawar गटाच्या वाटेवर असल्याचंही बोललं जात आहे, कारण की त्यांनी सुद्धा लोकसभेच्या जागेसाठी उमेदवाराची इच्छा बोलून दाखवली होती. आता महाविकास आघाडीचा उमेदवार जरी ठरला तरी महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नाहीये. Punam Mahajan या दोन हजार चौदा पासून या मतदारसंघामधून खासदार राहिलेल्या आहेत. सलग दोन टर्म Punam Mahajan या खासदार राहिलेल्या आहेत. परंतु पक्षांतर्गत नाराजी आणि स्थानिक नाराजी असल्यानं आता नव्या चेहऱ्यासाठी भाजप चाचपणी करते. या जागेसाठी आधी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचंही नाव समोर येत होतं. यासोबतच आता Ashish Shelar यांच्यासारखा तगडा उमेदवार भाजपकडून रिंगणात उतरण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे आता वर्षा गायकवाड यांच्या समोर महायुतीचा उमेदवार कोण असेल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.